नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय मुद्दा लोकसभेचा पुढारी न्यूजवर. सर्वात आधी आपण जाऊयात आपल्या न्यूज मॉनिटरकडे. आज असे कोणते पाच मुद्दे आहेत की ज्यांनी आमचं लक्ष वेधून घेतलं आणि बनले मुद्दे लोकसभेचे, बघूयात आपल्या न्यूज मॉनिटरवर. पहिला मुद्दा आपण ठेवलेला आहे तो आहे सोमय्यांचे पाच उमेदवार. आम्ही त्यांना सोमय्यांचं का म्हटलेलं आहे, कारण सोमय्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केले त्या पाच जणांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि याच लोकांना आता त्यांच्या प्रचारामध्ये, त्यातले जे मुंबईतले आहेत त्यांच्या प्रचारात किरीट सोमय्या दिसणार का असा प्रश्न विरोधक सुद्धा उपस्थित करतायत. किरीट सोमय्यांची मात्र थोडीशी पंचायत झाली असावी, सध्या तरी त्यांनी कोणतं वक्तव्य केलं नाहीये, मात्र हे किरीट सोमय्यांचे उमेदवार म्हणून नक्की ओळखले जातील. दुसरा मुद्दा बघूयात, परत जाऊयात न्यूज मॉनिटरकडे. शिंदेंनी ठाणे राखलंच, त्यासाठी खूप दबाव होता, असं वाटलं होतं की कदाचित नाशिकसाठी ठाणं सोडावं लागेल, पण त्यांनी ठाणे आणि नाशिक दोन्ही राखलेलं आहे, गड राखलेला आहे, उमेदवार दिलेले आहेत, नरेंद्र म्हस्के तिकडे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे आता शिंदेंची ठाण्यावरचं वर्चस्व, ठाण्याचे शिंदे, शिंदेंचं ठाणे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. दुसरा विजय नाशिकचा मिळवलेला आहे शिंदेंनी, हे खरं आहे, नाशिक राखलेलं आहे त्यांनी, नाशिक सुद्धा खेचून घेतलेलं आहे, पण जे शिंदेंनी कमावलं ते गोडसे राखणार का हा प्रश्न आहे. गोडसे त्यांचे उमेदवार असणार आहेत नाशिकचे आणि त्या बाबतीत मात्र गोष्टी फिफ्टी फिफ्टी आहेत, तो मुद्दा आपण सविस्तर पाहणार आहोत. आणि भाजपनं पालघर खेचून घेतलेलं आहे शिवसेनेचं, त्यांना कल्पना आहे ठाणे नाशिक त्यांना सोडावं लागलं तरी पालघर खेचून घेतलेलं आहे आणि इथे पालघरमध्ये मात्र आता उमेदवार कोणता द्यायचा हा मात्र भाजपसमोरचा पेच आहे. सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनाच भाजपमध्ये जायची इच्छा आहे, शिवसेनेचे आहेत ते, मात्र त्या बाबतीत भाजप अजूनही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. आणि देशाच्या पातळीला गाजणारा मुद्दा जो भाजपला प्रसंगी इतर ठिकाणी सुद्धा त्रास देऊ शकतो तो म्हणजे रेवन्ना यांची कथित सेक्स स्कॅन्डल्स आणि त्याच्या ज्या क्लिप्स व्हायरल होत्या ते स्वतः परदेशात पळून गेलेले, तो मुद्दा. या पाच मुद्द्यांसकट सुरू करणार आहोत आपण मुद्दा लोकसभेचा पुढारी न्यूजवर. पहिल्या बातमीकडे आपण जाऊया. आपल्याला कल्पना आहे की आता किरीट सोमय्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केले होते तिथले बहुतांश जण एकतर भाजपमध्येच आले आणि काही जणांना तर उमेदवाऱ्या सुद्धा जाहीर झालेल्या आहेत. भाजपचे फायर ब्रँड नेते खासदार किरीट सोमय्या यांची मात्र त्यामुळे थोडीशी गोची झालेली आहे. नेत्यांचे घोटाळे बाहेर काढून त्या घोटाळ्याची चौकशी लागेपर्यंत पाठपुरावा आणि त्यानंतर हिसाब तर द्यावाच लागेल असा इशारा वजा जाब विचारण्याची स्टाईल यामुळे सोमय्या सगळेच त्यांना ओळखतात. मात्र आता त्यांनी आरोप केलेल्या पाच नेत्यांना भाजपनं लोकसभेत उमेदवार उमेदवारी दिली आहे किंवा मित्र पक्षात असलेल्यांना पाठिंबा दिलाय, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आणि यामुळे आता प्रश्न उपस्थित होतोय की ज्यांच्यावर आरोप केलाय त्या नेत्यांचा सोमय्या प्रचार करणार का, त्यांच्यासाठी मतांचा जोगवा मागणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यातलं लगेच समोर येणारं नाव म्हणजे रवींद्र वायकर.
सोमय्यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की मी जे काही केलं ते भारतीय पक्षाच्या जनता पक्षाच्या आदेशावरनं केलं. म्हणून माझी भारतीय जनता पक्षाला कडे मागणी आहे की ह्या सर्व उमेदवारांचं, मग किरीट सोमय्या, आपले रवींद्र वायकर असतील, यामिनी जाधव असतील, राहुल शेवाळे असतील, या सगळ्यांचा प्रचार प्रमुख म्हणून किरीट सोमय्या यांची नियुक्ती आपण करणार का? आणि ती करावी अशी माझी विनंती आहे, कारण किरीट सोमय्यामुळेच हे आपल्याला मिळालेले उमेदवार आहे.
आणि जी पाच जण आहेत ज्यांना आम्ही किरीट सोमय्यांचे पाच जण म्हणतोय, टीम ऑफ फाईव्ह, किरीट सोमय्यांचे पाच जण, यांचा जरा वादाचा इतिहास बघूया, ज्यासाठी किरीट सोमय्यांनीच आपली अगदी सगळी शक्ती पणाला लावली होती. ज्यांच्यावर वार त्यांचाच प्रचार. ठाकरेंसोबत असताना कोले कोरलई जमीन घोटाळ्यात नाव आलं होतं रवींद्र वायकरांचं. जोगेश्वरी येथील भूखंडावरील बांधकामात अनियमिततेचा आरोप होता रवींद्र वायकरांवर. ईडी चौकशी सुरू होताच वायकर शिंदेच्या शिवसेनेत आले आणि स्थानिक भाजपचा विरोध डावलत वायकर यांना उमेदवारी सुद्धा देण्यात आली. मुंबई वायव्यमधून वायकर लोकसभेच्या रिंगणात आहे. तर यामिनी जाधव यामिनी यामिनी जाधव आणि यशवंत जाधव त्यांचे त्यांचे पती यांच्यावर सोमय्या यांच्यावर सोमय्यांनी आरोप केले होते, गंभीर आरोप होते. आर्थिक गैरव्यवहारांप्रकरणी जाधव दाम्पत्याची दाम्पत्याची ईडी चौकशी सुद्धा सुरू झाली. ईडीकडून त्यांच्या काही मालमत्तांवर टाच देखील आणण्यात आली होती. आणि दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव आता लोकसभेच्या रिंगणात आहेत. तर सुनील तटकरे सुनील तटकरेंचं सुद्धा नाव अशाच प्रकारे गाजलं होतं. सिंचन घोटाळ्याप्रकरणी सुनील तटकरेंवर आरोप होते. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि आर्थिक गैरव्यवहारांप्रकरणी चौकशीची सोमय्यांनी मागणी केली होती. तर असे ही वादग्रस्त मंडळी जी वादग्रस्त ठरली किरीट सोमय्यांमुळे, आता ते त्यांच्या मित्रपक्षात स्वपक्षात आहेत आणि त्यांचा कदाचित प्रचार किरीट सोमय्या करतील का हा मात्र प्रश्न आहे. लोकसभेच्या प्रचाराची धामधूम ही अशी शिगेला पोहोचत असतानाच ठाणे, पालघर आणि नाशिकच्या जागेवरून महायुतीतल्या तिढ्यामुळे उमेदवार कोण असेल याविषयी उत्सुकता ताणली गेली होती. अखेर तो तिढा सुटला नाशकातून. शिंदेच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना पुन्हा संधी मिळाली आहे, तर पालघर भाजपच्या वाट्याला गेलाय. मात्र ठाणे राखण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना यश आलंय. ठाण्यातून त्यांचे निकटवर्ती आणि शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के, यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे ठाण्यातून ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे यांच्या विरोधात आता नरेश म्हस्के असणार हे स्पष्ट झालेलं आहे. शिंदेंनी ठाणे राखून फक्त आपला बालेकिल्लाच वाचवला नाही तर महायुती अंतर्गत भाजपसमोर न झुकल्याचा संदेशही ठाणे आणि नाशिकच्या रूपाने दिला आहे. आणि या समीकरणाबद्दल जाणून घेऊयात ठाण्यामधून निखिल बल्लाळ आपल्यासोबत आहेत, राजकीय विश्लेषक. निखिल, या आता आता लढाई स्पष्ट झालेली आहे, नरेश म्हस्के विरुद्ध राजेंद्र विचारे, राजन विचारे, कशा प्रकारे पाहता तुम्ही?
अ, प्रसन्न, तसं हे काही सरप्राईज नव्हतं, कारण गेले अनेक दिवसांपासून अ, शिवसेनेकडनं ह्या तीन नावांची चर्चा सुरू होती. म्हणजे नरेश म्हस्के असेल, प्रताप सरनाईक असेल, रवी फाटक असेल.
हम्म
त्यामुळे ठाणेकरांनी एक अंदाज बांधला होता की या तिघांपैकी कोणाला तरी एकाला उमेदवारी जाहीर होईल.
हम्म
मात्र लोक संभ्रमात होते की इतका वेळ का लागतोय, आणि आज फायनली ते जाहीर झालं.
हम्म
त्यामुळे लोक सरप्राईज नव्हते, लोकांना ते अपेक्षित होतं. पण हा इतका डिले झाल्यामुळे अ, नरेश म्हस्केंसमोर आता एक मोठं आव्हान असणार आहे, कारण जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत राजन विचारे, ते विद्यमान खासदार आहेत, त्यांची आता दुसरी टर्म पण पूर्ण होत आहे आणि त्यांचं नाव फार आधीच घोषित केलं गेलं होतं.
बरं, हो, बरोबर आहे. हम्म हम्म
त्यामुळे त्यांनी प्रचारात देखील खूप आघाडी घेतलेली आहे, त्यांचा प्रचार देखील जोरात सुरू आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आता नरेश म्हस्के कशा प्रकारे कम्पेन्सेट करतील त्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, कारण ठाणं हे फार मोठं आहे.
खरंय, हो
म्हणजे एम एम आर रिजनमध्ये जर आपण पाहिलं तर बावीस लाखपेक्षा अधिक मतदार आहेत आणि जर कागदोपत्री आपण पाहिलं तर जे सहा विधानसभा क्षेत्र आहेत त्यापैकी दोन शिवसेनेकडे, चार भाजपकडे.
हो, बरं, खरंय,
तर तसं महायुतीला एक थोडासा स्ट्रॉंग इन्क्लायनेशन आहे, पण तसं पाहिलं तर एक मोठं आव्हान असणार आहे, कारण संभ्रम खूप होता.
बरं,
ही जागा पहिले भाजपकडे जाईल असं देखील बोललं जात होतं.
हम्म हो,
संजीव नाईकांचा देखील प्रचार सुरू झाला होता की त्यांना गॅरंटी होती की ही
भाजपच्या नाराजीचा फटका बसेल निखिल, भाजपच्या नाराजीचा फटका बसेल. भाजप याच्यावर दावा करत होतं, अनेकदा ते जाहीरपणे तिकडे काय काय ते बॅनरबाजी झाली होती आणि किती वाद झाले होते बाहेर, भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या सभांमध्ये काय झालं होतं, केळकर काय म्हणाले होते आपल्या समोर, फटका बसेल त्याचा?
अ, अ, बसेल की नाही आता ते बघायला पाहिजे, पण मला असं वाटतं की भाजपलाही देखील ही जागा हवी होती, कारण त्यांचा देखील एक कल होता की आतापर्यंत तुम्ही जर इतिहास पाहिला तर मग रामभाऊ म्हाळगी असतील, राम कापसे असतील आणि त्यानंतर मग प्रकाश परांजपे शिवसेनेकडनं लढले होते.
हम्म खरंय,
पण ही जागा जर मी जसं मगाशी म्हणालो की आपल्या सहा विधानसभा क्षेत्रापैकी दोन शिवसेनेच्या आणि चार भाजपच्या आहेत, त्यामुळे जर मॅथमॅटिक्स पाहिलं तर भाजपचं असं म्हणणं होतं की ही जागा त्यांनाच मिळायला पाहिजे आणि त्यांच्याकडून संजीव नाईक हे उमेदवार असतील असं त्यांचं होतं.
हो, खरंय, हम्म एक्झॅक्टली, हो निखिल, अर्थातच ह्याची अपेक्षा तर होती भाजपला.
त्यामुळे
आता या भाजपची नाराजी रोखण्यामध्ये म्हस्के आणि पुन्हा शिंदेसमोर दुसरी एक छोटी लढाई मात्र बाकी असणार आहे. जागा तर मिळवलेली आहे, राखलेली आहे, आता ही थोडी नाराजी दूर करावी लागेल. धन्यवाद निखिल, तुम्ही दिलेल्या या विश्लेषणासाठी. नाशिकच्या लोकसभेच्या जागेवरून महायुतीत अनेक घडामोडी घडल्या आपण जाणतो. भाजपचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंनी जोरदार शक्ती हेमंत गोडसेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घालून तिकिटाची मागणी केली. केंद्रात उमेदवारी मिळाल्याचं सांगत छगन भुजबळांनी तयारी सुरू केली आणि समता परिषदेच्या सदस्यांनी केलेल्या आग्रहाला न जुमानता माघारी घेतली. त्यात मराठा मतदारांनी त्यांच्या विरोधात पवित्रा घेतल्याचं दिसत होतं. शांतिगिरी महाराजांनी सुद्धा महायुतीच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. त्यांनी शिवसेनेकडून अर्ज भरला होता. या सगळ्या घडामोडीनंतर गोडसेंनाच पुन्हा संधी मिळालेली आहे. आता गोडसेंचा सामना महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजेंशी सामना आहे. भाजपमध्ये यामुळे नाराजीचं वातावरण असल्याचं बोललं जातंय आणि गोडसेंनी आता म्हणजे ठाण्याची ठाण्यानंतर नाशिक जरी राखलं असलं तरी गोडसे ती मिळवून दाखवतील का जागा, हा मात्र सवाल आहे. हेमंत गोडसेंबद्दल त्यांच्या पक्षातही दोन मतप्रवाह नेहमीच राहिले होते आणि आजही ते आहेत. त्यांना तिथे जागा द्यायला हवी होती का? नाशिक भाजप पदाधिकारी गोडसेंच्या जाहीरपणे विरोधात होते, त्यांचे त्यांच्या प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस, समता परिषद भुजबळांना डावलल्यानं नाराज आहेत. स्वतः भुजबळही काही फार समाधानी नाहीत या निकालानं. शांतिगिरी महाराज उभे राहिल्यास गोडसेंचा संघर्ष अधिक कठीण होऊ शकतो. आपल्यासोबत आहेत नाशिकहून सचिन अहिरराव, राजकीय विश्लेषक. सचिनजी, नाशिकच्या आता स्टेज कन्फर्म झालेला आहे, कोण कोणासमोर आहे, मात्र गोडसेंसाठी लढाई खास करून तुम्ही कशी पाहता?
याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गोडसेंकडे संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघातले विधानसभा मतदारसंघ
हम्म हम्म
त्याच्यामध्ये
हो
त्या त्या सहाही मतदारसंघातल्या मतदार मतदारांपर्यंत पोहोचतील कसे ते, कारण त्यांच्या सतरा दिवस उरलेले आहेत प्रचारासाठीचे.
बरं, हो
आणि सगळ्यात मोठं आव्हान मला वाटतं त्यांच्या पुढे ते एक आहे.
बरं,
आणि दुसरं, हा जो सगळा डिले झाला, हे सगळा जो विनाकारण विलंब असं म्हणता येईल, कारण गोडसे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांनाच उमेदवारी द्यायची होती, तर मग एक महिना आधी यांना महाआघाडीला एक महिना आधीचं मायलेज का दिलं महायुतीने, ते अकल अनाकलनीय आहे.
हो हो,
राजाभाऊ गोडसेंनी राजा गोडसेंनी बऱ्यापैकी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि त्यातही विशेष करून राजाभाऊ गोडसे ग्रामीण भागामध्ये त्यांचा आधीपासून संपर्क असल्यामुळे त्यांनी ग्रामीण भागावरती बऱ्यापैकी या काळात लक्ष केंद्रित केलेलं आहे.
बरं, बरं, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. एकीकडे पक्षांतर्गत विरोध, मित्र पक्षांमधला विरोध आणि दुसरीकडे अतिशय कमी दिवस उरलेले आहेत, तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. काय होणार चार जूनला बघायला मिळेल. त्याच्या आधी मतदाराच्या मतदारांच्या मतदानाच्या दिवशी सुद्धा थोडीशी कल्पना येईल. इथे पालघरची लोकसभेची जागा महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार असताना भाजपनं हिसकावली आहे. त्यामुळे आता पुन्हा विद्यमान खासदार राजेंद्र गावित पक्षांतर करून भाजपात परतून उमेदवारी पदरात पाडतात का याची चर्चा रंगताना दिसते. मूळचे काँग्रेसचे असलेल्या राजेंद्र गावितांनी दोन हजार अठराच्या पोटनिवडणुकीत भाजपातून उमेदवारी मिळवत श्रीनिवास वनगा, त्यानंतर शिवसेनेतून उमेदवारी मिळवत बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधवांचा पराभव करत विजय मिळवला. नंतर ते शिंदेंच्या शिवसेनेत सामील झाले होते.
शिंदेच्या शिवसेनेच्या मधून आता ते पुन्हा भाजपात जाणार का, भाजप त्यांना उमेदवारी देणार का? राजेंद्र गावित हे तसे त्यांचा स्वतःचा एक स्ट्रॉंग होल्ड आहे आणि भाजपात जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांना अगदीच स्वागत होणार नाही असं नाही, त्यामुळे आता भाजपच्या भूमिकेकडे लक्ष आहे. बातमी नगरच्या विकासावरून राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवारांना दिलेल्या आव्हानाची. शरद पवारांनी अहमदनगर जिल्ह्याचं वाटोळं केलं, राधाकृष्ण विखे पाटलांनी असा गंभीर आरोप केला. शरद पवारांशी अगदी ओपन डिबेट करायची माझी तयारी आहे असं सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. विकासाबाबत पवारांशी चर्चा करण्याची तयारी आहे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. विखे आणि शरद पवारांमधला वाद काही आजचा नाहीये, मात्र आता थेट विकासाच्या मुद्द्यावरून शरद पवारांना आव्हान दिले राधाकृष्ण विखे पाटलांनी. अहमदनगर जिल्ह्याचं वाटोळं केलं या शब्दात विखे पाटलांनी शरद पवारांवर टीकेचा आसूड ओढलाय.
आज त्यांना खरं म्हणजे याच्यावर आज ओपन डिबेट करण्याची माझी तयारी आहे. या जिल्ह्याचं वाटोळं त्यांनी कसं केलं? आपलं पाणी गेलं, जिल्ह्याचं पाणी गेलं आहे, जिल्ह्यातले प्र जिल्ह्यामध्ये एकही प्रकल्प येऊ शकला नाही. औद्योगिकरणामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, कोणतंही क्षेत्र या जिल्ह्यासाठी त्यांनी काही योगदान दिलेलं आहे असं त्यांनी एकदा जाहीर केलं पाहिजे. मला वाटतं आज स्वर्गीय आप्पासाहेब पवार नाही आहेत आपल्यामध्ये, त्यांचे थोरले बंधू. खरं याचं उत्तर आप्पासाहेबांनी दिलं असतं.
कर्नाटकच्या राजकारणात एका मोठ्या धक्क्यानं तिथे आता तिथे जे एक वादळ तयार झालं ते आता देशाच्या प्रचारावरती सुद्धा परिणाम करत आहे. माजी पंतप्रधान एच डी देवेगौडांचे नातू प्रज्वल रेवन्ना यांच्यावर महिलांच्या लैंगिक शोषणाचा गंभीर आरोप झाला आहे. हसन लोकसभा मतदारसंघाचे ते विद्यमान खासदार आणि लोकसभा निवडणुकीत जनता दल सेक्युलरचे उमेदवार आहेत. सर्वात कमी वयात कर्नाटकातून खासदार बनल्याची नोंद त्यांच्या नावावर आहे. मात्र त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे प्रकरण प्रकरण चव्हाट्यावर आलंय आणि त्याचा फटका मात्र तिथे मित्रपक्ष असलेल्या भाजपाला बसतोय. या प्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आला असून राज्य महिला आयोगानं डीजीपींना पत्र पाठवून तीन दिवसात अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर कर्नाटक सरकारनं केंद्र सरकारला विनंती करत त्यांचा पासपोर्ट रद्द करण्याची मागणी केली आहे. प्रज्वलची पक्षातूनही हकालपट्टी करण्यात आली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर कोणीतरी प्रज्वल विरोधात कुभांड रचल्याचं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. मात्र प्रज्वल शनिवारीच जर्मनीला रवाना झाला आहे. दिल्लीला जाऊया. दिल्लीहून आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहे. शिवाजी, या सगळ्या प्रकरणाचा जे एक कर्नाटकचं प्र-, प्रादेशिक प्रकरण वाटत होतं, मात्र त्या सगळ्याचा विषय थेट भाजपच्या राष्ट्रीय प्रचाराला सुद्धा धक्का बसतोय.
निश्चित प्रतिमा मलिन करण्याचा हा एक प्रयत्न पाहायला मिळतोय. विशेष बाब ही आहे की आज या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात कर्नाटकचे मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, परराष्ट्र मंत्रालयाला पत्र लिहून जो प्रज्वल रेवण्णा आहे, सध्या खासदार आहेत, त्यांचा डिप्लोमॅट पासवर्ड जो आहे, पासपोर्ट तो रद्द करण्याची मागणी केलेली आहे. यावरती आता परराष्ट्र मंत्रालय काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरा मुद्दा या सगळ्या प्रकरणामध्ये प्रसन्न सर पाहायला मिळतो तो म्हणजे ह्या क्लिप ऐन निवडणुकीच्या काळामध्ये कोणी बाहेर काढल्या, जे महिलांसाठी महिला सुरक्षेच्या संदर्भात काँग्रेस बोलताना पाहायला मिळत आहे, मात्र ह्या क्लिप कोणी वाटल्या, कोणी जनतेपर्यंत पोहोचवल्या ऐन निवडणुकीच्या तोंडावरती, कारण सव्वीस तारखेला मतदान होतं, त्याच्या चार ते पाच दिवस अगोदर या मतदारसंघामध्ये ह्या क्लिप पाठवण्यात आल्या. दुसरा मुद्दा हा आहे की अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात क्लिप असताना माजी पंतप्रधानांच्या घरामध्ये अशा प्रकारच्या एका व्यक्तीला शील्ड केलं जात होतं का, हे सगळं प्रकरण माहिती नव्हतं का, हा एक मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली गेली नाही का, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणाऱ्या, त्यांच्यासोबत स्टेज शेअर करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा I B report देत असतं आणि नंतर, कारण हा फक्त नरेंद्र मोदी हे भाजपचे नेते आहेत म्हणून प्रश्न नाहीये, हा प्रश्न यामुळे देखील उपस्थित होतो की पंतप्रधान आहेत, भारताचे पंतप्रधान आहेत, त्यांच्यासोबत माजी पंतप्रधानांच्या घरामध्ये असणारा एक व्यक्ती आणि हजारो महिलांसोबतचे व्हिडिओ त्याच्यासोबत आहेत, अत्याचार करणाऱ्याचे व्हिडिओ आहेत, त्या महिला विरोध करत आहेत, सत्तर वर्ष असलेल्या महिला देखील यामध्ये समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. तर अशा व्यक्तीचा प्रचार करण्यासाठी पंतप्रधान येतात आणि I B intelligence या संदर्भात काही सांगत नाही का? दुसरीकडे एस I T स्थापन होण्यापूर्वी काँग्रेसने जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत, जे तज्ज्ञांचं मत आहे यामध्ये फारशी त्याला शिक्षा होणार नाही, तीन वर्षापेक्षा अधिक शिक्षा होणार नाही असे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस नक्की यामध्ये काही राजकीय बाबी तपासून पाहत आहे का किंवा राजकीय त्यांना याच्यातून काही मिळवायचंय का, हा देखील एक प्रश्न आहे. कारण ही लढाई जी आहे ही फेअर अँड फेअर फेअर होणं गरजेचं आहे, कारण या सगळ्या याच्यामध्ये एस I T स्थापन करायची, राजकारण जेव्हा लोकसभा निवडणूक आहे तोपर्यंत तोपर्यंतच हे सगळं प्रकरण तापवायचं, काँग्रेस असो किंवा भाजप असो किंवा जे डी एस असो.
नक्कीच नक्कीच
तर या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर या महिलांना न्याय निवडणुकीनंतर देखील मिळणं गरजेचं आहे, फक्त एस I T स्थापन करून चालणार नाही, कारण राजकीय नेते यांच्या घराशी घराण्याच्या संदर्भात एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो.
हो, अर्थात
त्या महिलांनी तक्रार वापस जर घेतली तर पुढे काय होऊ शकतं.
खरंय, हो,
त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये काँग्रेसला देखील कटघऱ्यामध्ये उभा करणं गरजेचं आहे, कारण काँग्रेसने न्याय द्यायचा होता तर अगोदर यांच्या अनेक नेत्यांकडे या सगळ्या प्रकरणाचे व्हिडिओ पोहोचले होते.
का नाही दिला? हो
काँग्रेसने या सगळ्या प्रकरणाचा राजकीय लाभ घेण्याच्या ऐवजी त्या महिलांना न्याय देण्याचा विचार करणं गरजेचं आहे.
हो, धन्यवाद शिवाजी, तुम्ही दिलेलं आहे सविस्तर विश्लेषण. या शिवसेना नेते रवींद्र वायकर, यशवंत जाधव दाम्पत्यावर भाजप आणि किरीट सोमय्या यांनी आरोप केले. त्यांना देण्यात आलेल्या उमेदवारीवर स्वतः सोमय्या यांनी मात्र मौन सोडलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एका एकदा देशाच्या पंतप्रधानपदी बसवण्यासाठी मी कुणाचाही प्रचार करायला तयार आहे. मोदींसाठी काही तडजोडी कराव्या लागल्या तर त्या आम्ही करतोय आणि पुढेही करू, अशी स्पष्टोक्तीच सोमय्या यांनी पुढारीशी बोलताना व्यक्त केली. इतर काही विषयांवर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली.
स्वतः किरीट सोमय्या आपल्यासोबत आहेत. सर, आरोप केले जात आहेत की ज्यांना तुम्ही चौकशीच्या कटघऱ्यामध्ये उभं केलं, ईडीच्या चौकशी ज्यांच्या मागे लावल्या, त्यांना आता तिकीट दिली जात आहेत.
ते नकली शिवसेनेचे माफिया मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे शागिर्द अनिल परब आणि संजय राऊत खूप प्रश्न विचारतायत हो. किरीट सोमय्या एक दोन नाही, अठ्ठेचाळीस लोकसभेत, महायुतीच्या अठ्ठेचाळीस लोकसभेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसाठी मत मागणार आहे. आणि आज देशाला हे तुकडे तुकडे, तीन महिने उद्धव ठाकरे, तीन महिने अरविंद केजरीवाल, तीन महिने ममता बॅनर्जी, तीन महिन्यापैकी दीड महिना राहुल गांधी, दीड महिना त्याची ती बहीण प्रियंका, असंच असे असे आपल्याला देशाची अवस्था करायची आहे. देशाला एक मजबूत प्रधानमंत्रीसाठी होय, मी मुंबईच्या काही जागेमध्ये अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रात साडेबारा कोटी जनतेकडे मोदीसाठी मत मागणार.
म्हणजे या उमेदवारांमग रवींद्र वायकर असतील किंवा यामिनी जाधव असतील, ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले, हा प्रश्न सातत्याने येतोय म्हणून विचारला जातोय, यांच्या प्रचाराला किरीट सोमय्या जाणार का?
मला असं वाटतं की तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त जनभावनेची जाण आहे. लोक यावेळी नरेंद्र मोदीला वोट देत आहेत. लोकांना नरेंद्र मोदी प्रधानमंत्री हवे आहेत. हे दीड दीड महिने तीन तीन महिनेवाले प्रधानमंत्री नको. खासदार कोण आहे, कोण माजी आहे, कोण भावी आहे, त्यापेक्षा देशाचा सशक्त नेतृत्व नरेंद्र मोदीसाठी निश्चितपणे किरीट सोमय्या सगळ्या मतदारसंघात, मुंबईच्या काही लोकसभा मतदारसंघात मोदीसाठी वोट मागणार.
Thank you so much. तर हे होते किरीट सोमय्या ज्यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा देशाचा पंतप्रधान करण्यासाठी जिथे जिथे आवश्यकता असेल तिथे तिथे आम्ही प्रचाराला नक्की जाऊ. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह मी ओम देशमुख, pudhari news, मुंबई.
त्यामुळे एक कळलं की किरीट सोमय्या जेव्हा म्हणतात की हिसाब तर द्यावा लागेल, त्याच्या पुढे आणखी एक कंसातलं वाक्य ते बोलत नाहीत कदाचित, ते म्हणजे जोपर्यंत तुम्ही आमच्याकडे येत नाही तोपर्यंत. मुद्दा लोकसभेचा इथेच थांबूयात. पाहत रहा pudhari news.